नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझी तयारी झाली आता आणि मी चालली आहे तर भूषणला पोचवायला. भूषणला पण नेऊन पोचवायचं आहे आणि मला पण दवाखान्यात दाखवायचं आहे, त्यामुळे मी चालली आहे नागपूरला. आता स्वयंपाक वगैरे सगळा करून ठेवला आहे, मसाले भात बनवला होता, तो डब्बा पॅक केला आहे आणि आता चाललो आहे आम्ही. चला मग आता.
कुठेही जायचं म्हटलं तर सकाळी पहिले आपल्याला स्वयंपाक बनवावाच लागतो. तर सगळे कामं करून घेतले होते. यांना आलू वाटाण्याची भाजी आणि पोळ्या बनवून दिला आणि मी आमच्यासाठी बनवला होता मसाला भात. तर मसाला भात हा मी आज फ्रायवाला बनवला होता. पहिले भात मांडून घेतला, त्यानंतर मग तो फोडणीला घातला होता. तर आणि हा मसाला भात माहिती का मुलांना खूप आवडतो म्हणून. आणि डायरेक्ट मसाले घातलेला भात जो आहे तो पूर्ण मसाले घातले की मग वाटाणे आलू सगळं टाकलं की मग त्यामध्ये तांदूळ घालून शिजवायचा असा पण होतो मसाला भात, पण तो आवडत नाही आणि असा आवडतो म्हणून मग मी असाच बनवला आज. आणि छान देवपूजा करून घेतली आणि आता निघालो आहे जाण्यासाठी. आम्ही घरून निघालो तर बरोबर अकरा वाजले होते आणि सगळेजण निघालो. त्यानंतर मग अर्ध्यात आल्यानंतर बरोबर एक वाजता मसाला भात खाऊन घेतला सगळ्यांनी आणि त्यानंतर गेलो दवाखान्यामध्ये. तर दवाखान्यात गेल्यानंतर तिथं गेल्यावर माहीत पडलं की डॉक्टर लोकांचा स्ट्राईक आहे. तर असं वाटलं की आज काम होते की नाही का, म्हणजे तब्येत दाखवणं होते की नाही का, कारण डोगूला पण दाखवायचं होतं आणि मला पण. आणि कसं आहे, आपण कुठेही गेलं तर काम झालं ना तर बरं वाटतं, नाहीतर मग नाही झालं तर मग एकतर तीन साडेतीन तास लागतात यायसाठी. इतक्या दूर येऊन काम नाही झालं तर मग बरंच नाही वाटत. तरी पण मग अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही तिथे आणि त्यानंतर मग डॉक्टर लोकांची मीटिंग संपली. त्याचा स्ट्राईक कसाचा होता हे काही माहीत नाही पडलं, परंतु मग डॉक्टर लोक आले तर मग त्यांना विनवणी करून मग आम्ही म्हटलं इतक्या दुरून आलो बा, तर आमचं आता वापस जाणं काही योग्य वाटत नाही, म्हणून मग त्यांनी घेतलं. तर बरं झालं, दोघांचे काम झालं आमचं. आणि त्यानंतर मग आलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आल्यानंतर आता चहाची वेळ झालीच होती, तर सगळ्यांनी चहा घेऊन घेतला आणि नवीन घरासाठी काही खरेदी करायची होती, तर मग आलो पुन्हा या दुकानामध्ये. तर आता हे दुकान पाहून तुम्हाला समजलंच असेल की काय घ्यायचं आहे काय नाही म्हणून. तर इथे सगळे चिमणीचे चिमणी जी आपल्या किचनसाठी लागते की नाही त्याचं दुकान होतं हे, आणि होलसेल दुकान आहे. तर त्यामुळे मग ज्याच्याकडे आम्ही किचनचं काम सोपवलं आहे त्यांनीच त्या दुकानाचं नाव सांगितलं होतं, म्हणून मग तिथे चिमणी बघण्यासाठी आलं होतं. तर तिथून चिमणी खरेदी केली आणि आता ते पाठ ते पाठवून देईल, फक्त पैसे वगैरे पेड केले. आणि त्यानंतर मग आलो आम्ही भूषणला पोचवायला. आता निघाला आहे, कारण भूषणची रूम पण इथून पुन्हा खूप लांब होती, जवळजवळ पंधरा ते सोळा किलोमीटर पुन्हा इथून जावं लागत होतं, कारण दीपकची पण रूम तिकडेच होती आणि याची पण रूम तिकडेच होती. आणि इथे आलो तर इथे या पिल्लरवर ना खूप छान बगड्याची डिझाईन केली आहे, मला ना ती खूप आवडली. आणि वरतून आहे का, वरतून मेट्रो गेली आहे. तर आता हे निघालं आहे दीप भूषणच्या रूमकडे निघालो आहे. तर दीपकला फोन करून बोलवून घेतलं होतं त्याच्याच रूमवर ये म्हणून, कारण भेट होऊन जाईल म्हटलं. म्हणून मग आता पोचलो आहे दीप भूषणच्या रूमवर. तर तिथून सगळं गाडीतून सामान काढलं, त्याला सामानामध्ये सगळं गादी, त्याचे कपडे, बॅग सगळं काही दिलं होतं. आणि हे सगळं सामान आता वरती पोचवायचं आहे, म्हणजे तिसऱ्या मजल्यावर आहे त्याची रूम. तर आणि अगदी छोटंसंच घर आहे बरं, परंतु एकूण तीस मुले राहतात इथे. आणि या एरियामध्ये ना रूम मिळणं खूपच कठीण आहे, परंतु त्याच्या मित्राने रूम केली होती, त्यामुळे मग भूषणला पण रूम मिळाली, बरं झालं. नाहीतर दीपकला तर तीन वर्ष रूम नाही मिळाली, त्याने मामासोबतच काढले तीन वर्ष आणि यावर्षी त्याला रूम मिळाली, म्हणून मग यावर्षी तो दुसरीकडे शिफ्ट झाला आहे, नाहीतर मामासोबतच तो तीन वर्ष राहिला आहे. आणि ही आहे भूषणची रूम, छान आहे. दोन बेड दोन साईडनं, म्हणजे एक मुलगा आहे सोबत पुन्हा, तर तो आमच्या वणीचाच आहे, तर त्यानेच रूम पाहून ठेवली होती आणि सगळं सामान ठेवलं. आणि इथे आल्यानंतर माहीत पडलं की ती सगळेजण पुन्हा वणीला वापस गेले आहे. तर हा म्हणाला मग मी आता एक इथे एकटा राहून काय करू, तर मी पण वापसच येतो म्हणे. म्हणून मग तो पण आमच्यासोबतच वापस येणार होताच. आणि दीपकला पण काही भांडे पाहिजे होते इंडक्शनचे, त्यामुळे त्याला पण मग मी घरून भांडे नेले होते दोन तीन, तर ते दिले. आणि आता भूक लागली होती, कारण साडेआठ वाजले होते. मग त्याचं सामान सगळं ठेवून दिलं रूमवर आणि आता आला या हॉटेलमध्ये. तर हॉटेल अगदी साधं होतं. त्यांची जी थीम होती पूर्ण, जे खेड्यामधले कसे घरं असते की नाही त्या टाईपचे होते, परंतु जेवण इतकं सुंदर होतं की खूपच. तर मग आम्ही इथे पनीरची भाजी, भात, पोळी, भाकर आणि देवांशने घेतलं म्हणजे डुगूने मंचुरियन घेतले आणि आम्ही जेवण केलं. त्याने पण जेवण केलं, परंतु पहिले त्याने मंचुरियनच घेतले. अशा प्रकारे छान जेवण झालं आणि त्यानंतर जेवण होईपर्यंत बरोबर आम्हाला साडेनऊ वाजले होते आणि आता आम्हाला निघायचं पण होतं. आणि पाऊस एवढा जोराचा लागला की खूपच. तर इथून निघालो तेव्हा नाही लागला, परंतु समोर समोर जसं जसं गेलो तसं तसं ना खूप जोराचा पाऊस लागला आहे. आणि आता आम्ही निघालो आहे पुन्हा वापस यायसाठी. तर असो, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.